नमस्कार. आगामी 2 ते 3 दिवसाचा ताजा आणि खरा हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या जर स्थिती बघितली तर जे राज्यामध्ये तुफानी पाऊस झालेला आहे, काही भागात जे ढगफुटी सदृश्य या ठिकाणी आपल्याला जे पाऊस पाहायला मिळत आहे आणि राज्याच्या विविध भागामध्ये जे आपल्याला ढगफुटीसारखा पाऊस, काही ठिकाणी नद्या नाले ओसंडून वाहत आहे, तर काही ठिकाणी तुफानी स्वरूपाचा जो आहे पाऊस झालेला आहे. राज्यात जर बघितलं तर संभाजीनगर, जालना आणि अमरावतीमध्ये चांगला पाऊस असेल. यानंतर बीड, अहिल्यानगर, यानंतर जालना, परभणी, लातूर, वाशिम, हिंगोली, नांदेडमध्ये सुद्धा तुफानी पावसाचा अंदाज असल्याची बातमी आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जे आता चांगला पाऊस पडणार आहे, तुफानी पाऊस पडणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. सोलापूर, सांगली, कोल्हापूरमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, नाशिक, नांदेडमध्ये सुद्धा चांगला पाऊस असेल. कोकण किनारपट्टीत सुद्धाही पावसाला सुरुवात होणार आहे.